मित्रांनो, आपल्याकडे प्रश्न प्रचंड आहेत. एक थोडक्यामध्ये आंदोलनाचं स्वरूप सांगतो.
अधिकारी अशा स्वरूपात ज्या वेळेला बोलायला लागतो त्यावेळेला समजून जायचं आयुक्त साहेब की प्रशासनाची घडी विस्कटलेली आहे.
अधिकाऱ्यांना पदोन्नती मिळते, माझा सार्थ अभिमान आहे. पण पण कर्मचाऱ्यांना दुजाभाव का? मग कर्मचाऱ्यांची पदोन्नती का होत नाही? S T to S T का होत नाही? बदल्या का होत नाही? आपण चुकीचं का वागतोय?
कर्मचाऱ्यांवर होणारा सततचा अन्यायाचा उद्रेक, एकंदरीत आमच्या सहनशीलतेचा उद्रेक म्हणजे आजची ही निषेध सभा आणि आज सुरू होणारा बेमुदत धरणे आंदोलन आहे.
महाराष्ट्र वस्तू सेवा कर कर्मचारी संघटनेच्या एकजुटीचा, एकजुटीचा, एकजुटीचा. हमारी यूनियन, हमारी ताकत, ओ शासक, ओ शासक, होश में आके, होश में आके, बात तो तुमको, अरे बात तो तुमको, न्याय तो तुमको, अरे न्याय तो तुमको, अरे नहीं देंगे तो, अरे नहीं देंगे तो, अरे नहीं देंगे तो, लड़के लेंगे अपने हक, अरे छीन के लेंगे अपने हक. हमारी यूनियन.
वस्तू व सेवा कर कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून आज मुंबईमध्ये जी एस टी भवन येथे आंदोलन सुरू आहे. कर्मचारी मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करत आहेत. काय त्यांच्या मागण्या आहेत आणि कशाबद्दल हे आंदोलन आहे, कशा पद्धतीने हे आंदोलन पुढे जाईल, आंदोलनाची पुढची भूमिका काय असणार आहे, कर्मचाऱ्यांना काय त्रास होतोय, या सर्व गोष्टींसोबत या सर्व गोष्टींबाबत बोलण्यासाठी आज आपल्यासोबत या कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी आहेत, सरचिटणीस आहेत. काय म्हणाल, कशा पद्धतीने हे आंदोलन चाललंय तुमचं?
राज्याचा सर्वाधिक महसूल उपलब्ध करून देणारे हे वस्तू व सेवा कर विभाग, याच्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांसाठी वारंवार आंदोलनं करावे लागतात. याच्यामध्ये विभागाची पुनर्रचना झाली असेल, त्याच्यानंतर सुधारित आकृतीबंध असेल आणि त्यानंतर ना बदल्या आणि पदोन्नती यासाठीही आंदोलन करावं लागतं. ही शोकांतिका आहे. म्हणून आम्ही कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून हे बेमुदत धरणे आंदोलन करण्याची घोषणा केलेली आहे.
बरं, तुम्ही म्हणजे तुमची जी सभा झाली ज्याच्यामध्ये तुम्ही भाषणं केली त्याच्यामध्ये तुमच्याकडून असा उल्लेख आला की कर्मच म्हणजे अधिकाऱ्यांची भरती होते परंतु कर्मचाऱ्यांची भरती होत नाही आहे. हा नेमका काय मुद्दा आहे आणि किती कर्मचाऱ्यांच्या जे पदं आहेत ती रिक्त आहेत?
विभागाची पुनर्रचना झाली, याच्या या पुनर्रचनेमध्ये अधिकाऱ्यांसोबत कर्मचाऱ्यांची सुद्धा पदं वाढणं गरजेचं होतं, परंतु असं झालेलं नाही आहे. अधिकाऱ्यांची पदं वाढली, कर्मचाऱ्यांची पदं वाढलेली नाहीत, म्हणून कर्मचाऱ्यांवर अतिरिक्त कामाचा ताण येत आहे. शिवाय या विभागामध्ये कित्येक पदं कर्मचाऱ्यांची रिक्त आहेत. शिवाय गट संवर्गातील पदं ही पाचशे पंधरा पदं निरसित केलेली आहेत, तर त्याच्यामुळं ह्या अतिरिक्त ताण कर्मचाऱ्यांवरती येत आहे.
जय भवानी आस्ते कदम, आस्ते कदम,
आस्ते कदम छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. ओम नमो पार्वती पते. हर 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 हर.
अशी किती अ, अ, म्हणजे पु- संपूर्ण राज्यामध्ये, अ, म्हणजे मुंबईमध्येच हे चालू आहे की संपूर्ण राज्यभरामध्ये हे अशा प्रकारचं आंदोलन चालू आहे?
संपूर्ण राज्यामध्ये आज दुपारी जाहीर निषेध सभेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि मुंबई माझगाव हे मुख्यालय आहे, या मुख्यालयाच्या ठिकाणी हेड ऑफिसला इथं बेमुदत धरणे आंदोलन बसण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे.
बरोबर, हेड ऑफिस.
संपूर्ण राज्यातून कर्मचारी या ठिकाणी आंदोलनासाठी आलेले आहेत.
म्हणजे दोन मागण्या तुमच्या भाषणांमधून आणि तुमच्या आत्ताच्या बोलण्यामधून दिसून आल्या. एक तर अ, कर्मचाऱ्यांची ट्रान्सफर होत नाही आहे आणि दुसरं प्रमोशन होत नाही आहे. तर असे किती कर्मचारी ह्या दोन गोष्टींमुळे अफेक्ट आहेत?
जवळपास हजारहून जास्त कर्मचारी ह्या याच्यामुळं अफेक्टेड आहेत, ज्याच्यामध्ये जवळपास चारशे कर्मचारी राज्यकर निरीक्षक ते राज्यकर अधिकारी एक वर्षापासून प्रलंबित आहेत आणि कर्मचाऱ्यांच्या बदल्यांमध्ये जवळपास विनंती बदल्यांमध्ये आठशे तीस आणि नियत बदल्यांमध्ये एक दोनशे तीनशे असे सुमारे हजारो हजारच्या संख्येने कर्मचारी बदल्यांमध्ये पात्र आहेत.
म्हणजे हे तुम्ही मुंबईचं म्हणताय की संपूर्ण राज्यभरात?
ऑल महाराष्ट्रामध्ये, ऑल महाराष्ट्र.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. नाही, पण जो ट्रान्सफरचा जो मुद्दा आहे, तर ज्यावेळी आपण भरती होता, ज्यावेळी फॉर्म भरतात त्यावेळी तुम्हाला हे एक मा एक डोक्यामध्ये असतं किंवा त्या त्याच्यामध्ये लिखित पण असतं फॉर्ममध्ये की आपण आपल्याला कोणत्याही ठिकाणी राज्यभरामध्ये अ, जावं लागेल. जसं एम पी एस सीमधून तुम्ही आला आहात किंवा जर तुम्ही यू पी एस सीमधून गेलात तर देशाच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये तुम्हाला ते प्रशासनिक सेवेसाठी जावं लागणार. मग हे आधीच माहिती असताना आता बदलीसाठी पुन्हा का तुम्ही आंदोलन करत आहात?
बरोबर. ह्याच्यामध्ये नियत आणि विनंती बदल्या ह्या दरवर्षी होणं गरजेचं असतं. कार्यरत कर्मचाऱ्यांच्या तीस टक्के बदल्या करणं हे शासनाचे प्रोव्हिजन आहे. दोन हजार पाचच्या बदल्यांच्या अधिनियमानुसार ह्याच्यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. आणि बदल्या आम्ही मुख्य कुणा कुणासाठी मागतो तर जे लोक गरजू आहेत, जे लोक इथं मुंबईसारख्या ठिकाणी काम करू शकत नाहीत, ज्यांना प्रवासाचा किंवा त्यांच्या आर्थिक आर्थिक गोष्टींमुळं त्यांना इथं काम करणं अशक्य होत आहे, अशा लोकांच्या गरजू लोकांच्या बदल्या करणं ही आमची मागणी आहे. आणि याच्यामध्ये मुख्यत्वे ज्या महिला आहेत ज्यांच्यावरती संपूर्ण घराचा कार्यभार आणि शिवाय त्यांच्या लहान बाळांचा, त्यांच्या पाठी आई वडील किंवा सासू सासऱ्यांचा एकुलती एक महिला, सक्षम महिला ती बा भार उचलते, अशा लोक गरजू लोकांच्या बदल्या व्हाव्यात. शिवाय जे पुरुष कर्मचारी आहेत की जे स्वतःच्या दुर्गम आजाराने म्हणजे कॅन्सर असतील किंवा इतर कोणत्या दुर्गम आजाराने पीडित असतील तर अशा लोकांची बदली होणं गरजेचं आहे. ते या ह्याच्यामध्ये मुंबईच्या वातावरणामध्ये सर्वाईव्ह करू शकत नाहीत, म्हणून त्यांच्या बदल्या होणं गरजेचं आहे.
महामानव, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, विश्वरत्न, विश्वभूषण, परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हे आंदोलन आता तुम्ही करत आहात, तर ह्या आंदोलनामध्ये सतरा तारखेपासून तुमचं आंदोलन सुरू झालेलं आहे, आणखीन किती दिवस पुढे राहणार आहे? आणि दुसरा प्रश्न त्यासोबत हा राहील की अ, कर्मचारी आता काम करणार का, की काम बंद करून फक्त इथे बसणार आणि धरणं अ, देणार, असं काय आहे का?
अ, या ठिकाणी महाराष्ट्र वस्तू व सेवा कर कर्मचारी संघटनेचे सर्व पदाधिकारी ते या ठिकाणी बसणार आहेत. मात्र इतर सर्व आमचे सभासद आहेत, जे कर्मचारी बंधू भगिनी आहेत, ते स्वाक्षरी करून या ठिकाणी सहभाग नोंदवणार आहेत. पण ह्या धरणे आंदोलनाला असं निश्चित असा कालावधी मी या ठिकाणी सांगू शकत नाही.
अरे आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा. हमारी यूनियन, हमारी यूनियन, अरे ओ शासको, अरे ओ शासको, अरे होश में आके, अरे होश में आके, अरे बात तो तुमको, अरे बात तो तुमको, अरे न्याय तो तुमको, न्याय तो तुमको नहीं देंगे तो, नहीं देंगे तो लड़के लेंगे अपने हक, अरे छीन के लेंगे अपने हक.
प्रशासन हे दुर्लक्षित करत आहे, हे आत्तापर्यंत इतिहासामध्ये कधी घडलेलं नाही आहे. आमची कर्मचाऱ्यांची भावना आणि संघटनेची भावना एवढीच आहे की यातून मार्ग काढणं आवश्यक आहे.
हमारी यूनियन, हमारी यूनियन, हमारी यूनियन, हम सब, हम सब, हम सब, हम सब.
या खात्यामध्ये तीस वर्ष सर्व्हिस करून जर पदोन्नती मिळत नसेल तर पदोन्नती हा चॅनल सेवा कालावधीमध्ये एक संधी असते, म्हणून आम्हाला ती पदोन्नतीची मागणी करतोय. त्यामुळे पुनर्रचनेमध्ये आम्ही ते म-, मा-, शासनाने मान्य केलेले या विभागाची पुनर्रचना, त्याच्या त्यातलाच एक भाग मागतोय आम्ही. पण आमच्याच वाट्याला एवढा उशीर का, आम्हाला आमच्या बाबतीचा निर्णय घ्यायला उशीर का, हे आमचा प्रश्न आहे.
कर्मचाऱ्यांच्या पदोन्नत्या होत नाही, कर्मचाऱ्यांच्या बदल्या होत नाही, कर्मचाऱ्यांना मोठ्या प्रमाणात मानसिक आणि शारीरिक त्रासाला सामोरे जावं लागतंय. महिला कर्मचाऱ्यांचे असंख्य प्रश्न आहेत, प्रशासनाला काही घेणं देणं नाही. कुठल्या परिस्थितीमध्ये महिला कर्मचारी या ठिकाणी नोकरी करतायत याची जाणीव नाही, कुठल्या परिस्थितीमध्ये पुरुष कर्मचारी या ठिकाणी नोकरी करतायत याची पण जाणीव नाही. साधी दखलही घ्यायला तयार नाही. महाराष्ट्र वस्तू सेवा कर कर्मचारी संघटनेचे सगळे लढवय्ये पाहतर प्रशासनापुढे पत्र, बैठका, चर्चा वारंवार वारंवार वारंवार. आज ही बैठक झाली, आज हे पत्र दिलं, तुम्ही पण सगळेजण पत्र वाचता, अठरा अठरा पानांची, छत्तीस छत्तीस पानांची पत्र.
त्या पत्राची साधी दखलही घेतली जात नाही. आणि मीटिंग मध्ये साहेब, मीटिंग मध्ये आम्हाला म्हणतात की आज करतो, उद्या करतो, या दोन दिवसात करतो, या आठ दिवसात करतो, आणि महिना जातो, दोन महिने जातात, तीन महिने जातात, तीन महिने नाही वर्ष झालं वर्ष. राज्य कर निरीक्षक तर राज्य कर अधिकारी पदोन्नतीचा आदेश अजूनही आला नाही. या विभागामध्ये पुनर्रचना झाली. या पुनर्रचनेमध्ये सर्वच्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या पदोन्नत्या झाल्या, सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या. पुनर्रचना फक्त आणि फक्त काय या अधिकाऱ्यांच्या, वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या पदोन्नत्यांसाठी आणि बदल्यांसाठी केली काय, हा प्रश्न कर्मचाऱ्यांना आता पडला. मग अधिकाऱ्यांच्या सगळ्या गोष्टी केल्या जातात, कर्मचाऱ्यांना का वाऱ्यावर सोडलाय? वस्तू व सेवा कर विभाग राज्यामध्ये सत्तर टक्के महसूल गोळा करणारा विभाग. मग हा फक्त काय अधिकारी गोळा करतात? हा महसूल फक्त अधिकारी गोळा करतात? हा महसूल गोळा करण्यामध्ये जेवढं कर्मचाऱ्यांचं योगदान आहे तेवढं कोणाचंही नाही. हा एस टी I व्हिजिटला जातो, हा कर्मचारी काम येतो, एस टी I रात्रीच्या दहा दहा अकरा अकरा वाजेपर्यंत काम करतो. तेव्हा तुम्हाला सत्तर टक्के ऐंशी टक्के महसूल दिसतो, तेव्हा तुम्हाला टार्गेट अचीव झालेले दिसतात. पण हे कर्मचारी कोणत्या परिस्थितीमध्ये काम करतात याची जराही जाणीव नाही. आणि म्हणून आजची निषेध सभा मित्रांनो, ही निषेध सभा घेण्याची वेळ का आली आहे प्रशासनाने ओळखावं. आणि म्हणून आजपासून आपण बेमुदत धरणं आंदोलनावर जात आहोत. प्रशासनाला जोपर्यंत जाग येत नाही आणि जोपर्यंत सगळ्या मुख्य मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आपलं धरणं आंदोलन असंच चालू राहणार आहे.
सर, या ठिकाणी माननीय विशेष आयुक्त आहेत, त्यांच्याकडून सर्व आस्थापनेचा प्रस्ताव शासनाकडे जात असतो. आयुक्त साहेब त्या ठिकाणी मान्यता देत असतात. पण आमचं जे म्हणणं आहे, माननीय विशेष आयुक्तांनी नऊ डिसेंबरला ऐकून घेतलं, पण त्याच्यावर काही निर्णयच दिलेला नाही आहे. मग त्याच्यानंतरसुद्धा माननीय आयुक्तांनी ह्याच्यामध्ये भूमिका घेणं रास्त मुद्दा होता की त्यांनी त्याचा निर्णय देणं आवश्यक होतं.
किती किती दिवसांपासून, कारण आता दोन निवडणुका झालेल्या आहेत, लोकसभेची निवडणूक झाली आहे, विधानसभेची निवडणूक झाली आहे आणि ह्या निवडणुकींच्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कर्मचारी जो वर्ग असतो तो ह्या निवडणुकीमध्ये कामाला लावला जातो आणि त्यामुळे कदाचित हे थांबलंय का की तुमची मागणी या याच्या अगोदरपासून तुम्ही करत आहात?
नाही सर, यापूर्वीसुद्धा आम्ही मागणी अशीच केलेली आहे. या इलेक्शनच्या ह्याच्यामुळे काही परिणाम होण्यासारखं काही नाही आहे, कारण बाकी इतर अधिकारी कर्मचारी अधिकाऱ्यांच्या अधिकारी संवर्गातल्या सगळ्या क कर्मचारी निकट पाहता त्यांची पदस्थापना होते. मग आमच्या कर्मचाऱ्यांची पदस्थापना होणं आमची रास्तच मागणी आहे ना.
असं का वाटतं की अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये तो न्याय दिला जातो आणि कर्मचाऱ्यांना डावललं जातं, असं तुम्हाला का वाटतं?
आमची ही भावनाच अशी झालेली आहे. पुनर्रचनेमध्ये सुद्धा जास्तीत जास्त वरिष्ठ पदं वाढली आणि आमच्या कर्मचारी संघटनेचे सातशे नव्याण्णव प्रस्ताव एस टी आयचा पाठवून सुद्धा आमच्या पदरी निराशाच आहे.
म्हणून आम्हाला असं वाटतं.
आणि तुम्ही आता जी भाषणं झाली, जी सभा झाली तुमची, त्याच्यामध्ये तुम्ही असं म्हणालात की म्हणजे तुम्ही म्हणजे असं नाही, तुमच्या पदाधिकाऱ्यांकडून असं आलं की हे एक जानेवारीपासून आंदोलन आणखीन उग्र तुम्ही करणार आहात. म्हणजे उग्र करणार याचा अर्थ नेमका काय?
उग्र म्हणजे आमची या ठिकाणी आत्ता धरणे आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ह्यांनी सकारात्मक चर्चा करणं आवश्यक आहे. सका सकारात्मक चर्चा करून आम्हाला न्याय देण्याचा त्यांनी प्रयत्न केला पाहिजे आणि जर आमच्या न्याय मागणीसाठी दुर्लक्ष केलं तर आम्ही मुंबई कार्यकारिणी, राज्य कार्यकारिणीचे पदाधिकाऱ्यांमध्ये निश्चित ठराव मंजूर करून पुढील भूमिका आम्ही त्या ठिकाणी मांडू.
अजून भूमिका ठरली नाही की
नाही नाही आंदोलनाचे धरणे ब धरणे आंदोलनाची भूमिका ठरले ना, पुढची भूमिका पुढची भूमिका तीव्र आंदोलन असेल.
पुढची भूमिका जी आहे नेमकं म्हणजे काय असेल?
नेमकं म्हणजे त्या ठिकाणी आत्ता ती परिस्थिती पाहता ते चर्चेला बोलवतील, नाही बोलवतील, मान्य मान्य करतील, उद्या ऑर्डर काढतील, आज ऑर्डर काढतील, शेवटी जोपर्यंत परिस्थिती बघून त्या ठिकाणी निर्णय घेतला जाईल.
बरं, आयुक्त यांचा काय इंटरेस्ट वाटतोय तुम्हाला की हे का थांबवतायत असं?
माननीय आयुक्त साहेबांना आदर्श आचारसंहितेमध्ये सुद्धा S T I to S T O जो प्रस्ताव आहे तो मुख्य सचिवांच्या समितीकडे पुढे सादर करण्यासाठी आम्ही संघटनेने प्रस्ताव दिला होता आणि तोंडी चर्चा केली होती, तेव्हासुद्धा ते म्हणाले की आम्ही इमिजिएटली पाठवू, पण आचारसंहिता संपली, इलेक्शन संपलं, मंत्रिमंडळ हे झालं, तरीसुद्धा आम्हाला त्या प्रश्नाबाबत न्याय मिळाला नाही.
आत्ता तर मंत्रिमंडळ बनलेलं आहे, आता शपथ घेतलेली आहे, हिवाळी अधिवेशन चालू आहे. तुम्हाला असं वाटत नाही का आणखीन काही दिवस थांबलं पाहिजे होतं आणि त्यानंतर मग जी आंदोलनाची भूमिका आहे ती तुम्ही घ्यायला पाहिजे होती?
साहेब, या ठिकाणी आमची एवढीच भूमिका आहे. माननीय आयुक्त साहेबांनी या ठिकाणी भूमिका मांडली पाहिजे आणि आमचे प्रश्न समजून घेतले पाहिजे.